नमस्कार श्रोत्यांनो, मी डॉक्टर प्रतिभा जाधव, नाशिक. प्रकाशवाटा या डॉक्टर प्रकाश बाबा आमटे यांच्या चरित्रातील नववा भाग, शाळेची सुरुवात, याबाबत आपण माहिती घेणार आहोत. प्रकाशवाटा, शाळेची सुरुवात. चंद्रपूर जिल्हा मूळचा अगदी मागासलेला, त्यातला भामरागड परिसर तर सगळ्यात मागे. आदिवासींमध्ये भिल्ल, कातकरी, वारली, ठाकर, महादेव कोळी अशा बावीस तेवीस जाती आहेत. त्यातही हेमलकशातले माडिया गोंड हे सगळ्यात मागासलेले. ठाणे जिल्ह्यात गोदावरी परुळेकरांनी आदिवासींना मुख्य प्रवाहात आणलं. तसे प्रयोग इतरही काही ठिकाणी झाले, पण भामरागडसारख्या दुर्गम भागात राहणाऱ्या माडिया गोंड आदिवासींचा बाहेरच्या जगाशी कधी संपर्कच आलेला नव्हता. त्यांचं आयुष्य नागर आणि ग्रामीण संस्कृतीपेक्षा अगदी वेगळंच, स्वतंत्र, त्यांचं स्वतःचं असं होतं. त्यामुळे शिक्षण म्हणजे काय, ते कशाकरता घ्यायचं याची कल्पना त्यांना असणं शक्यच नव्हतं. लहानपणापासून कामं करायची, स्वतःचं अन्न स्वतः मिळवायचं अशी इथली परिस्थिती. लवकर लग्न झालं की लवकर मुलं, त्यांचीही लवकर लग्न, त्यामुळे इथले तिशीतले तरुण तरुणी आजोबा आजी बनलेले असायचे. कुपोषण आणि मोहाची दारू यामुळे त्यांचा चेहरा आणि एकूणच आयुष्य सुरकुतलेलं. आपलं आयुष्य चांगलं बनवता येईल याची जाणीवच त्यांना नव्हती. पिढी मागून पिढी हीच परिस्थिती. त्यात स्वातंत्र्यानंतर त्यांच्या आयुष्यात वन खात्याने प्रवेश केला. त्यातून बाहेरच्या लोकांचा वावर वाढला आणि खऱ्या अर्थानं जंगलचे राजे असलेल्या या लोकांवर बंधनं यायला सुरुवात झाली. पेपर मिलला लागणारं लाकूड इथल्या जंगलात मुबलक उपलब्ध असल्याने इथून लाकडाचा पुरवठा व्हायचा, तोही अगदी नाममात्र किमतीत. जंगल तोडण्याचं काम या आदिवासींकडे हंगामाच्या काळात इथला तेंदूपत्ताही वाहून नेला जाई. या कामांसाठीही इथले आदिवासीच वेठीला धरले जात. जंगल आमचं आहे, तिथे तुम्ही राहत आहात, इथली फळं, मध, प्राणी खाता, तर त्याच्या बदल्यात हे काम करा, असं सांगून अगदी नाममात्र मोबदल्यात त्यांच्याकडून ही कामं करून घेतली जायची. सुरुवातीला पैसे देणं घेणं प्रचलित नव्हतं, तेव्हा कामाच्या बदल्यात काही वस्तू दिल्या जायच्या. नंतर पैशाचे व्यवहार सुरू झाले तेव्हाही तेंदूपत्त्याच्या सत्तर पानांच्या शंभर बंडलामागे फक्त तीन रुपये मिळायचे. नंतर या संदर्भात इथल्या लोकांनी केलेल्या संघर्षामुळे हा दर एक्कावन्न रुपये, मग एकशे एक रुपये आणि आता एकशे एक्कावन्न रुपये असा वाढत गेला. आपल्या जंगलातली मालमत्ता मातीमोलाने नेली जात आहे, शिवाय त्यासाठी आपलाच वापर करून घेतला जात आहे याची कल्पनाच या भोळ्या भाबड्या आदिवासींना नव्हती.
या साऱ्या व्यवहारात त्यांचं मोठ्या प्रमाणावर शोषण होत होतं. त्यांची फसवणूक करून त्यांच्या तोंडचा घास काढून घेतला जात होता. फुटकळ मोबदल्याच्या बदल्यात त्यांचा वाटेल तसा गैरफायदा घेतला जात होता. या लोकांनी या सगळ्याची जाणीव करून देणं आम्हाला फार गरजेचं वाटत होतं. पण ही जाणीव कशी करून देणार? शिक्षणामार्फत ते होऊ शकेल असा आम्हाला विश्वास वाटत होता. शाळा सुरू करावी, मुलांना शिकवावं, जंगलापलीकडचं जग त्यांना दाखवावं, मग आपोआपच त्यांना सारं कळू लागेल असं वाटत होतं. हेमलकसा प्रकल्पाचा विचार बाबांनी केला तेव्हाही त्यांच्या डोक्यात शिक्षण हाच पहिला टप्पा होता. इथल्या स्थानिक माणसांना त्यांच्या प्रश्नांची, हक्कांची जाणीव करून देणं गरजेचं होतं. बाबांनी हा प्रकल्प सुरू केला असता तर त्यांनी कामाची सुरुवात शाळेनंच केली असती. डॉक्टर असल्याने आम्ही दवाखान्याने सुरुवात केली इतकंच. पण दवाखाना चालू लागल्यावर आणि लोकांचा विश्वास मिळाल्यावर आम्हालाही शाळेची आवश्यकता वाटू लागली. याआधी या भागात जिल्हा परिषदेच्या एक शिक्षकी शाळा होत्या, पण त्यात मुलं कधीच शिकायला आली नाहीत. ती यावीत असे प्रयत्नही कधी केले गेले नाहीत. या शाळातले शिक्षक बाहेरून आलेले असायचे. पगार घ्यायला त्यांना नागेपल्ली किंवा अहिरीत जावं लागायचं. ते पगार घ्यायला गेले की दहा पंधरा दिवस तिकडेच असायचे. शिवाय त्यांनी परत यायचं तर मिलचे ट्रक किंवा चालत येण्याशिवाय त्यांना पर्याय नसायचा. त्यामुळे ते लवकर यायचेच नाहीत. अर्थात त्याने काही फरकही पडायचा नाही, कारण तसं पाहता इथल्या शाळा कागदोपत्रीच होत्या. शाळा सुरू करायची ठरवल्यावर आमचे कार्यकर्ते गावागावात गेले आणि तुमची मुलं शिकायला पाठवा अशी विनंती करायला त्यांनी सुरुवात केली. मुकुंद दीक्षित हा कार्यकर्ता यात आघाडीवर होता. सुरुवातीला आदिवासी तयार नव्हते. कसे असणार? त्यांच्या नेहमीच्या आयुष्याशी या शिक्षणाचा काही संबंधच नव्हता. इथे जगण्यासाठीचा संघर्ष एवढा मोठा आहे की लहान मुलांनाही घरात, जंगलात खूप कामं करावी लागत. मध गोळा करणं, कुठला तरी प्राणी मारून जेवणाची सोय करणं आणि पुन्हा रात्रीच्या जेवणासाठी वनवन करणं, लहान भावंड सांभाळणं, लाकडं, बांबूंचे कोंब गोळा करणं, यात त्यांचा खूप वेळ जात असे. ही सारी कामं केल्याशिवाय ही माणसं जगूच शकत नसत. हातातोंडाची गाठ पडण्यासाठी एवढा वेळ कष्ट करणं त्यांना अपरिहार्य असायचं. त्यामुळेच हा वेळ त्यांनी शाळेत घालवावा असं त्यांच्या पालकांना कसं वाटणार? पण आम्हीही आमचा हट्ट सोडला नाही. त्यांना खूप आग्रह केला. त्यांना लिहिता वाचता यायला हवं, जेणेकरून त्यांना कुणी फसवणार नाही, हा आमचा मुख्य हेतू. तरी माडियांना तसं सांगून उपयोगी नव्हतं, कारण त्यांना शिक्षणाचे फायदे माहीतच नव्हते. मग त्यांना समजेल अशा भाषेत सांगायला आम्ही सुरुवात केली. या मुलांची जबाबदारी आम्ही घेऊ. त्यांना बी कसं पेरायचं, भाजी कशी काढायची, जमीन कशी कसायची हे शिकवू. औषधं कशी ओळखायची, बँडेज कसं बांधायचं हेही आम्ही मुलांना शिकवू. तुमचा मुलगा शिकून गावात परत आला की गावाला तो या सगळ्या गोष्टी शिकवेल, त्यातून तुमचाच फायदा होईल.
असं सांगितल्यानंतर त्यांना आमचं म्हणणं थोडं थोडं पटू लागलं. ही मुलं लांब लांबून येणार असल्याने आम्हाला आमची शाळा निवासी करावी लागणार होती. त्यामुळे अर्थातच त्यांना जेवणही इथेच मिळणार होतं. तसं आम्ही त्यांना सांगितलंही, पण शाळेत आल्यावर जेवण मिळेल म्हणून मुलांना पाठवा असं चुकूनही सांगितलं नाही. मुलांना आमच्याकडे पाठवा, कारण इथे त्यांना काहीतरी नवीन शिकवलं जाणार आहे, हेच सांगायचा आमचा प्रयत्न राहिला. अखेर मुलांना शेती, औषधातलं काहीतरी कळेल म्हणून त्यांना शाळेत पाठवायला काही जण तयार झाले. दवाखान्यामुळे आमचं जे गुडविल निर्माण झालं होतं त्याचा आम्हाला नक्कीच फायदा झाला. एकोणीसशे शहात्तर साली शाळा सुरू झाली तेव्हा त्यात पंचवीस मुलं दाखल झाली. ही शाळा उघड्यावर भरायची. पाऊस असला तर क्वार्टरच्या व्हरांड्यात आडोसा बघून तिथे शाळा भरायची. नंतर स्विस एडनं शाळेची इमारत बांधून दिली. ऑक्सफॅमनेही मदत केली, परंतु सुरुवातीला जी मुलं आली त्यातली निम्मी पळूनच गेली. एकतर त्यांना एका ठिकाणी एवढा वेळ बसायची सवय नव्हती, शिवाय घराची आणि जंगलाची त्यांना प्रचंड ओढ होती. त्यामुळे त्यांना इथे करमायचं नाही. या मुलांचं विशेष म्हणजे ती मुळातच निर्भय, त्यांना जंगलाची भीतीच नाही. एकदा असं झालं की शाळा सुरू झाल्यावर एक मुलगा शिक्षकांना दिसेना, ते घाबरून गेले. आपल्या जबाबदारीवर आईवडिलांनी त्याला पाठवलं, हा गेला तरी कुठे हे त्यांना कळेना. शेवटी ते सायकल दामटत बारा चौदा मैलांवरच्या त्याच्या घरी गेले तर तो घरात मजेत खेळत होता. पाच सहा वर्षांचा हा छोटा मुलगा शाळेत करमेना आणि घरची आठवण आली म्हणून एवढं अंतर चालत तेही जंगलातनं घरी गेला होता. सुरुवातीला आलेली मुलं बऱ्याचदा असं करायची, मधूनच किंवा शाळा सुटल्यावर घरी पळून जायची. जंगलात अस्वलं, साप असायचे, पावसा पाण्याचे दिवस असायचे, पण या मुलांना त्याचं काहीच वाटायचं नाही. आम्ही मात्र काळजीत बुडालेलो असायचो. पण दुसऱ्या दिवशी त्यांचे आई वडील मुलांना पुन्हा शाळेत आणून सोडत तेव्हा आम्हाला हायसं वाटायचं. पुढे मात्र हळूहळू ही मुलं रमली. या सुमारास हेमलकशाला प्राणी येऊ लागले. त्या प्राण्यांच्या देखरेखीची जबाबदारी या मुलांवर सोपवल्यामुळे ही मुलं रुळायला चांगली मदत झाली. मुलं शाळेत थांबू लागली, पण त्यांना शाळेची गोडी लागावी यासाठी त्यांना त्यांच्या भाषेत शिकवणं गरजेचं होतं. मुलांना माडिया भाषेशिवाय दुसरी भाषा येत नव्हती आणि आपली सगळी पुस्तकं होती मराठीत. जिल्हा परिषदेच्या शाळेत मुलं न येण्याचं महत्त्वाचं कारण शिक्षकांची आणि त्यांची भाषा एक नसल्याने त्यांच्यात काही संवादच होत नव्हता हे होतं. आमच्याकडे तशी परिस्थिती नव्हती. सुरुवातीला शाळेत शिकवणाऱ्या मुकुंद दीक्षित, दादा पांचाळ, रेणुका यांना माडिया येत होती, कारण ते आधीपासून प्रकल्पावर काम करत होते.
गोपाळ फडणीस एकोणीसशे शहात्तर सालीच आम्हाला येऊन मिळाला. त्याआधी तो बल्लारपूरला एका कॉलेजात शिकवायचा. नंतर त्याची बायको प्रभाही शाळेत शिकवायला लागली. त्यांनीही माडिया शिकून घेतली. त्यामुळे मुलांशी माडियात संवाद साधणं ही अडचण आम्हाला आली नाही. पण मुलांना परीक्षा मराठीत द्यावी लागणार होती, त्यामुळे त्यांना मराठी येणं गरजेचं होतं. पण त्यांना मराठी शिकवायचं तर प्रत्येक मराठी शब्दाचा अर्थ माडियात सांगितला तरच त्यांना कळणार होता. त्यामुळे हे प्रकरण सोपं नव्हतं. त्यांना सर्व मराठी अभ्यासक्रम आधी माडिया भाषेतून शिकवावा लागे आणि नंतर त्याचं रूपांतर मराठीत करायला लागे. ही अडचण सुरुवातीच्या काळात व नंतरही आली. पण त्यावर या शिक्षकांनी एक जालीम उपाय शोधला. त्यांनी माडिया मराठी असा शब्दकोशच तयार केला. माडिया भाषेत लिपी नाही, ती बोलीभाषा आहे. त्यामुळे त्यासाठी देवनागरी वापरली. माडियाचं मराठीशी काहीही साधर्म्य नाही. त्यातले काही शब्द तेलुगूतून आले असावेत. तेलुगू व्यापारी इथे यायचे, त्यांच्याशी बोलण्यातून ते घेतले गेले असावेत. एरवी मराठीशी माडियाची काही भाषिक देवाणघेवाण झालेली नव्हती. त्यामुळे मराठी माडिया शब्दकोश ही महत्त्वाची गोष्ट ठरली. माडिया मुलांचा उर्वरित जगाशी काही संपर्कच नसल्याने पुस्तकातील बहुतेक गोष्टींशी त्यांचा परिचयच नसे. उदाहरणार्थ अ अननसाचा, आ आगगाडीचा असं आपण शिकलोय, पण त्यांना अननस माहीत नव्हता की आगगाडी. मग त्यांना हा अर्थ पोचणार कसा? जहाज, पतंग, मोटार या वस्तू आणि मीना, स्वाती अशी नावंही त्यांना माहीत नव्हती. मग त्यांना कळेल अशा भाषेत आम्ही बाराखडी तयार केली. अ अहिरीचा, म्हणजे अहिरी इथल्या एका गावाचं नाव आहे. आ आरीचा, तांदळाच्या भाकरीला आरी म्हणतात, असे शब्द मुलांना शिकवले. मुलांची नावंही पासू, मुरा अशी बदलली. त्यामुळे त्यांना ते सगळं जवळचं वाटायला लागलं. ये त्याचा अर्थ कळायला लागला. अर्थात अशी सुरुवात करून मुलांना परत बालभारतीच्या पुस्तकांकडे आणावंच लागायचं, कारण परीक्षेत त्याच पुस्तकांवर प्रश्न असायचे. शक्यतो माडियांचे सण, उत्सव, त्यांच्या प्रथा, त्यांचे देव यांचा उपयोग करून त्यांना सुरुवातीला शिकवलं गेलं. शाळेची गोडी लागण्यासाठी याचा खूप उपयोग झाला. हा वेगळाच प्रयोग होता. असे नवीन धडे, शब्दकोश तयार करणं हे काम सोपं नव्हतं. त्यासाठी खूप कष्ट करावे लागले. पण शाळा यशस्वीपणे चालवायची हे एकच ध्येय आम्हा सर्वांपुढे होतं. त्यामुळे रेणुका, गोपाळ, दादा आणि इतर अनेकांनी जिद्दीने हे काम पार पाडलं. त्याचा इथे शिकणाऱ्या मुलांना खूप फायदा झाला. त्यांना पुस्तकातलं सारं कळावं यासाठी जसे पर्यायी मार्ग अवलंबले, तसंच त्यांच्या सर्वांगीण विकासासाठीही या मंडळींनी खूप कष्ट घेतले. इथे शिकणाऱ्या मुलांना शेती, दवाखान्यातली छोटी छोटी कामंही शिकवली जाऊ लागली. पोषक आहारावर भर दिला गेला. तांदूळ, कोसरी यांच्याबरोबर फळं आणि भाजीपाला त्यांच्या खाण्यात जास्त असावा हे पाहिलं गेलं. ही फळं, भाजीपाला प्रकल्पावरच पिकवण्यात आला.
एक एक करून शाळेची घडी बसवण्याचा आम्ही प्रयत्न करत गेलो. पहिल्या वर्षी पंचवीस मुलं दाखल झाली होती. ती दरवर्षी वाढत गेली. मुलं यायला लागली तशा आम्ही इयत्ता वाढवत नेल्या आणि सातवीपर्यंत येऊन थांबलो. या वेळेपर्यंत दोनशे पन्नास मुलं झाली होती. त्यांचा खर्च सरकारी ग्रँटशिवाय चालवणं कठीण झालं होतं. मुळात प्रकल्पाचा सगळा खर्च भागवणं हेच आमच्यासाठी जिकिरीचं काम होतं. आता तर त्यातलेही पैसे शाळेसाठी बाजूला काढावे लागत होते. त्यामुळे आमची मोठी ओढाताण होत होती. पण ही तारेवरची कसरत करणं हे आमच्यासाठी आनंददायी होतं, कारण त्याचा फायदा या मुलांना होत होता. कसा कुठून माहीत नाही, पण नेमका याच काळात ॲक्शन एड या संस्थेचा अधिकारी राममोहन बंगळुरूहून आम्हाला अक्षरशः शोधत आला. त्याला कुठून तरी या शाळेबद्दल कळलं होतं. त्याला आम्हाला मदत करायची होती. त्यासाठी त्याला या मुलांचे फोटो आणि माहिती हवी होती. आमच्याकडे तर साधा कॅमेराही नव्हता. मग त्यानेच मुलांचे फोटो काढले, फोटो मागे त्यांची नावं लिहिली, त्या फोटोंना नंबर दिले आणि स्वतः संस्थेकडे आमच्यातर्फे दिले. हे एकोणीसशे एक्क्याऐंशी साल असावं. त्यानंतर ॲक्शन एडने चार पाच वर्ष आमच्या शंभर मुलांना प्रत्येकी शंभर रुपये अनुदान नियमित पाठवलं. मदतीचे असे अनपेक्षित हात येत गेले. त्यातून आमचा हुरूप वाढत गेला. एकोणीसशे शहाऐंशी साली डॉक्टर श्रीकांत जिचकार यांना शाळेबद्दल कळलं म्हणून ते शाळा बघायला आले. ते हेलिकॉप्टरने आले होते. भामरागडला हेलिपॅड तयार करून तिथे ते उतरवलं गेलं. आमच्या भागात हेलिकॉप्टर कोणी पाहिलं होतं? मोठ्यांनी नाही, मुलांनी तर नाहीच नाही. शाळेतली सगळी मुलं त्या हेलिपॅडभोवती गोळा झाली होती. त्यामुळे जिचकार शाळेत आले तेव्हा शाळेत एकही विद्यार्थी नव्हता. मग हळूहळू मुलं आली. जिचकारांनी शाळा बघितली. या शाळेला सरकारची अजूनही ग्रँट नाही हे कळल्यावर ते चकितच झाले. त्यांनी विचारलं, यासाठी मी काही मदत करू का? मी सांगितलं, जरूर करा, कारण शाळा आम्हाला चालवायची आहे आणि पैशाचं सोंग आणता येत नाही. परत गेल्यावर ते खरंच कामाला लागले. तेव्हा शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री होते. त्यांच्याशी बोलून त्यांनी पहिल्या तुकडीला ग्रँट मिळवून दिली एकोणीसशे शहाऐंशी साली. म्हणजे कागदोपत्री आमची शाळा प्रत्यक्ष सुरू झाल्यानंतर दहा वर्षांनी उघडली. नंतर एकेका तुकडीला मान्यता मिळत गेली. ही मान्यता चाळीस मुलांसाठी होती. म्हणजे एका तुकडीत चाळीस मुलांना ग्रँट मिळते. तुकडीत अडोतीस मुलं असतील तर अडोतीस मुलांची ग्रँट मिळते. मात्र बेचाळीस मुलं असतील तरी चाळीस मुलांचीच मिळते. सरासरी चाळीस मुलं अशी ही ग्रँट नसते. त्यामुळे चारशे ऐंशी जणांचा खर्च सरकार करतं असं म्हणता येईल. बाकीच्या मुलांचा खर्च मात्र आम्हाला प्रकल्पाच्या खर्चातूनच करावा लागतो. अर्थात अनुदान कमी मिळतं म्हणून जास्तीच्या मुलांना आम्ही प्रवेश नाकारत नाही. जेवढी मुलं येतील त्यांचं आम्ही स्वागतच करतो. ग्रँट मिळाल्याशिवाय काही चांगल्या गोष्टी घडल्या तर काही अनपेक्षित.
चांगली गोष्ट म्हणजे ग्रँटमुळे शिक्षकांची संख्या वाढत गेली. त्यामुळे इतर शिक्षकांवरचा भार हलका झाला. मात्र त्यामुळे निवृत्तीचं वय वगैरे नियमही लागू झाले आणि या नियमानुसार गोपाळ फडणीस दोन हजार सहा साली मुख्याध्यापक पदावरून निवृत्त झाले. दादा पांचाळही निवृत्त झाले. जेव्हा सातवीपर्यंत शाळा होती तेव्हा तिथपर्यंत शिकल्यावर काही मुलांना अजून पुढे शिकायचं होतं, मग त्यांना आम्ही सोमनाथला पाठवलं. दहावी झाल्यावर त्यांना अजून शिकायचं होतं, त्यांना आम्ही चंद्रपूरला पाठवलं. सुरेश द्वादशीवारांनी त्यांचं पालकत्व स्वीकारलं. एकोणीसशे शहात्तरच्या पहिल्या तुकडीतला कन्ना मोड म कन्ना मडावी, पांडुरंग पुंगाटी, कोमटी दुर्वा, सुधाकर हे सगळे डॉक्टर झाले. बंगरू आणि लालसू ही मुलंही चांगली शिकली. पण एक दुःखद गोष्ट म्हणजे यातला सुधाकर हा डेंटिस्ट झालेला आमचा मुलगा दरम्यानच्या काळात सर्पदंशाने मृत्युमुखी पडला. साप चावल्यावर त्याला तातडीचे उपचार मिळाले नाहीत. अतिशय कष्टातून शिकलेला, आता आईवडिलांच्या हाताशी आलेला मुलगा अनेक वर्ष शाळेच्या निमित्ताने प्रकल्पावर राहिल्याने तो खूपच जवळचा होता. अशा घटना घडल्या की मन विषण्ण होतं. अजून किती काम करायचं आहे याची जाणीवही होते. कन्ना मडावी हा आमचा पहिला डॉक्टर. वैद्यकीय अभ्यासक्रमाला प्रवेश घेतल्यावर तिथे जुळवून घेताना त्याला सुरुवातीला खूप त्रास झाला. मुख्य प्रश्न इंग्रजीचा होता, पण त्याच्या मित्रांनी त्याला चांगली मदत केली. पहिलं वर्ष पार पाडल्यावर तो नीट रुळला. तो डॉक्टर झाल्यावर मग बाकीच्यांनाही हुरूप आला. आपण नीट शिकलो तर आपलं भविष्य बदलू शकतं असा विश्वास मुलांमध्ये निर्माण झाला. असेच इथून शिकलेले काही जण इथल्या शाळेतच शिक्षक बनले. काही जण फॉरेस्ट गार्ड झाले, तर काही वकील झाले, तर काही इतर ठिकाणी नोकऱ्या करू लागले. शाळेमुळे त्यांचं जीवन बदलून गेलं. शाळेतल्या वाढता वाढत्या गरजांमुळे आम्हालाही आमच्या भूमिकांमध्ये बदल करावे लागले. शाळा सुरू केली तेव्हा मुकुंद दीक्षित तिथे शिकवायचा. दादा पांचाळ शेतीचं काम बघायचे, पण त्यांना शिकवायची खूप आवड होती. बी एस सीचं शिक्षण अर्धवट सोडून ते हेमलकशाला आले. शाळा सुरू झाल्यावर तेही शाळेत शिकवायला लागले. दादांनी मुलांच्या खेळावर खूप मेहनत घेतली. त्यांच्या परिश्रमामुळेच आमची आश्रमशाळा खेळातही खूप पुढे राहिली. चांगलं मार्गदर्शन मिळालं तर इथली काही मुलं राष्ट्रीय स्तरावर चमकतील इतकी चांगली आहेत. पुढे गोपाळ आला. गोपाळ आल्यावर मुकुंद पुन्हा दवाखान्याच्या कामाकडे वळला. तो लाहिरी गावातील सब सेंटर समर्थपणे सांभाळू लागला. मनोहर एम्पलवार दवाखान्यातच काम करायचा. रेणुका प्रभाही शाळेत शिकवायच्या. प्रत्येकाने आपली जबाबदारी अशी वाटून घेतली होती. सगळ्यांना सगळीकडे काम करायची सवय असली तरी सामान्यतः एका ठिकाणी काम करायचं ठरवल्यावर त्यात आम्ही बदल केले नाहीत. विलास हा मात्र सगळीकडेच असायचा. जंगलात जाऊन लाकडं आणण्यापासून प्राण्यांना खाऊ घालेपर्यंत तो उत्साहाने पुढे असायचा. कुणी काही करायचं हे आम्ही सगळे एकत्र बसून ठरवायचो.
हे सगळं अगदी अनौपचारिक पद्धतीने चालायचं. कामही तसंच, जितकं पडेल तितकं. दहा ते सहा अशा वेळा नाहीत. तशा त्या असून चालणारही नव्हत्या आणि आम्हाला तसं करायचंही नव्हतं. शाळा आणि इतर प्रकल्प असे आम्ही आम्हा आमच्या पद्धतीने चालवत होतो. पण डॉक्टर जगन्नाथ वाणीसारख्यांनी शाळेच्या वाढीला खूपच मदत केली आणि त्यामुळे शाळेशी संबंधित सोयी सुविधा वाढवता आल्या. डॉक्टर जगन्नाथ वाणी हे कॅनडातल्या एका विद्यापीठातले प्रोफेसर. ते एकोणीसशे नव्याण्णव साली प्रकल्प बघायला आले होते. प्रकल्प बघून म्हणाले, मला तुमच्यासाठी काहीतरी करायचंय. तुला आता कशाची गरज जास्त आहे? त्यांना किती मदत द्यायची याची मला कल्पना नव्हती, पण त्यांनी काही सांग म्हटल्यावर मी मुलींचं हॉस्टेल बांधायची गरज आहे असं सांगितलं. त्यावेळेस मला मुलींचं हॉस्टेल एकत्रच मुला मुलींचं हॉस्टेल एकत्रच होतं. आमच्याकडे स्वतंत्र हॉस्टेल बांधायचं तर किती खर्च येईल याचा अंदाजही नव्हता. पण मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची गरज मात्र होती. ते म्हणाले, बरं, मी बघतो काय करायचं ते. पुढे ते कॅनडाला निघून गेले. आम्ही आमच्या कामात गुंतलो, पण केवळ चार महिन्यात त्यांनी पासष्ट लाखांचा चेक पाठवून दिला. महाराष्ट्र सेवा समिती नावाची त्यांची फंडिंग एजन्सी आहे. कॅनेडियन इंटरनॅशनल डेव्हलपमेंट एजन्सीबरोबर सहकार्य करून ते विविध संस्थांना मदत करतात. महाराष्ट्र सेवा समिती जितकी रक्कम देईल त्याच्या तिप्पट रक्कम ही कॅनेडियन एजन्सी देते. अशी त्यांची कामाची पद्धत. डॉक्टर वाणींनी आम्हाला मदत करायचं ठरवलं, त्यामुळे आम्हाला भरघोस मदत मिळू शकली. मुलींच्या हॉस्टेलनंतर शाळेची इमारत बांधायला, मुलांचं हॉस्टेल बांधायला आणि डॉक्टरांना राहण्यासाठीच्या क्वार्टर्स बांधायलाही त्यांची खूप मदत झाली. त्यांचा खूप मोठा आधार आमच्या प्रकल्पाला मिळाला. शाळा सुरू करताना आमची भूमिका स्पष्ट होती. आमचं म्हणणं असं होतं की बाहेरून आलेले सगळेजण, अगदी तलाठ्यांपासून सगळे, त्यांचं शोषण करत आहेत. हे थांबवायचं तर त्यांच्यातलीच माणसं या जागांवर हवीत आणि हे करायचं तर शिक्षणाशिवाय कसं जमणार? अज्ञानाचं हे दुष्टचक्र आपण शिक्षणानेच भेदू शकतो. आदिवासींमध्ये काम करणाऱ्या, त्यांच्याविषयी विचार करणाऱ्या काही लोकांचं मात्र वेगळं मत असतं. आदिवासी आपल्या जगात सुखात आहेत, त्यांना शिक्षण देऊन त्यांची संस्कृती बिघडवण्याची गरज नाही असं त्यांच्यापैकी काहींना म्हणायचं होतं. परंतु हे म्हणणं आम्हा कुणाला मान्य नव्हतं. आमचं म्हणणं असं की अज्ञानात माणूस सुखी असं जेव्हा म्हटलं जातं तेव्हा त्याच्या पुढच्या पर्यायांच्या वाटा आपण बंद करत असतो. त्यामुळेच संस्कृती टिकवण्याच्या नावाखाली अज्ञानाचं समर्थन करणं कितपत योग्य आहे? त्यापेक्षा त्यांना शिक्षण घेऊ द्या आणि स्वतःला ठरवू द्या त्यांना कसं जगायचं आहे ते. हेमलकशासारख्या ठिकाणी औपचारिक शिक्षणाऐवजी अनौपचारिक शिक्षण दिलं पाहिजे असाही एक सूर आहे. पण आम्ही या मुलांच्या कौशल्याचा विचार करून औपचारिक आणि अनौपचारिक शिक्षणाची सांगड घातली. औपचारिक शिक्षण दिलं तरच मुलं परीक्षा देऊ शकणार आणि परीक्षा दिल्या तरच त्यांना जगाचे दरवाजे खुले होणार. असे असेल तर निव्वळ अनौपचारिक शिक्षणाचा आग्रह धरून कसा चालेल?
आमच्या शाळेतून मुलं शिकून विविध क्षेत्रात गेली, परंतु या शाळेतून शिकून डॉक्टर झालेल्यांपैकी कुणीच प्रकल्पावर काम केलं नाही. याबद्दलही आम्हाला विचारलं जातं. पण हा प्रश्न जसा इतरांना पडतो तसा आम्हालाही पडत पडत नाही, कारण इथली परिस्थिती आम्ही ओळखून आहोत. इथल्या दवाखान्यात शाळेसारखी ग्रँट नाही. शाळेतल्या शिक्षकांना नियमाप्रमाणे जसा पगार दिला जातो तसा दवाखान्यात देणं शक्य नाही. इथे काम करणारे सगळेजण व्हॉलेंटियर म्हणून काम करतात. मी आणि मंदा दीड हजार पगार घेतो, तर मुलं पाच हजार. या उलट अगदी सरकारी नोकरी जरी केली तरी डॉक्टरला सुरुवातीलाच वीस बावीस हजार पगार मिळतो, इतरही लाभ मिळतात. हे सगळं सोडून इथं काम करायला या असं या मुलांना म्हणवत नाही, कारण स्वच्छ आहे. ही सगळी मुलं खूप कष्टातून वर आली आहेत. त्यांना आता कुठे आर्थिक स्थिरता मिळाली आहे, त्याचा आनंद त्यांना घेऊ दे. हे सगळेजण जिल्ह्यात परत आले आहेत हे खूप आहे. त्यांच्या पद्धतीने ते मदतही करतात, इतर मुलांच्या शिक्षणासाठी सहाय्य करतात, इथल्या कॅम्पसाठी येतात. कदाचित यांच्या पुढची पिढी आर्थिकदृष्ट्या अधिक सुरक्षित असेल आणि ती हा प्रकल्प पुढे न्यायला मदत करेल. आमची भूमिका काहीशी अशी आहे. शाळेकडे पाहण्याचा आमचा दृष्टिकोन थोडा वेगळा आहे. शाळेतून आम्हाला कार्यकर्ते मिळावेत अशी आशा आम्ही लावून बसलेलो नाही. शाळा सुरू करण्यामागे तो हेतू नव्हताच. इथे आदिवासींची होत असलेली फसवणूक थांबावी आणि आपल्या हक्कांबद्दल त्यांनी सजग व्हावं हा शाळा सुरू करण्यामागचा आमचा हेतू होता. आज जेव्हा तिकिटापेक्षा जास्त पैसे घेणाऱ्या बस कंडक्टरला माझी मुलं पकडतात आणि जाब विचारतात, तेव्हा माझ्या दृष्टीने इथे शाळा सुरू केल्याचा उद्देश सफल झाल्यासारखा वाटतो.